तर नमस्कार मंडळी, मी Shivam Dhaygude आणि स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर काल पाऊस पडल्यामुळं आजचं वातावरण व्हायचं गार गार झालंय आणि कालच्या आणि आज पण काय ऊन पडलेलं नाही, तसंच वातावरण आहे. आणि इथं आजी तर चाललेलं काहीतरी खटपट करत. हे काय चाललंय तुझं? आ
झाड पाकड लोट झाक ही डाळ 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 पाकाडती
डाळ नीट करायची चालली
होय, कशासाठी?
चैतीच्या यात्रेसाठी.
यात्रेसाठी.
यात्रेला काय करायचंय?
पोळ्या पुरणपोळ्या.
पोळ्या होय, बर बर. आणि कालच्या पावसामुळं हे वर झाकलेलं पोतं वाय थोडंसं भिजलंय, त्यामुळं आता हे बाहेर ठेवावं लागलं, थोडंसं वाळाय.
येऊ का शिव?
पल्ले
आणि गव्याचं
कुठं केस कापलं?
नाही आलाय मी नाही आला
ए पल्ले
तिच्याचं कापाय आली पोरांचं.
नाचून दाखव एकदा, नाचून दाखव की.
काय म्हणलं रुपया नाही दिला.
गॅदरिंगला कशी नाचणार आहे?
हा त्यांनी पाचशे रुपये दिलं होतं माझे.
आ गॅदरिंगला कशी नाचणार आहे सांग.
काय काय.
लाल कंपी दिली ना, सगळं पाठ पाठ कर. कितीपर्यंत पाठ आहेत? आ पाच होय. मन पाचचा. हा मन बघून नाही म्हणायचे, बघून नाही म्हणायचं. म्हणा बघून नाही म्हणायचा.
मला नाही.
बर म्हण, हा म्हण म्हण.
पाच एके पाच, पाच दोन
पाच दोन्ही पंधरा. हा
पाच एके पाच, पाच दोन दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चोवीस, पाच पाच पंचवीस, पाच तीस, पाच सहा
साई सकून
बेचा
साई साता
अठ्ठेचाळ
साई सकून साई साता आणि साई आठ
बेचा अठ्ठेचाळ बत्तीस
साई सकून साई सकून छत्तीस, साई सत्ता बेचाळ, साई आठ अठ्ठेचाळ.
बत्तीस
कळलं का?
पाच
साई सकून छत्तीस असतं आणि साई साई पण छत्तीस असते, ध्यानात ठेवा. हा साई साई आणि साई सकून
पाच छत्तीस छत्तीस
साई साता.
अठ्ठावीस
आहार काय पले नसते खाते का पले?
पाच एके पाच दहा
पाच दोने पंधरा कोण म्हणलं मग?
पाच एके पाच, पाच दोन दहा, पाच एक पंधरा, पाच चौक पाच
बत्तेचाळीस. बत्तेचाळीस कोणाच्या पाड्यात आहे? आ बत्तेचाळीस कोणाच्या पाड्यात आहे? आणि नव्याऐंशी कोणाच्या पाड्यात आहे?
पाच पाच एके पाच, पाच दोन पंधरा.
पाच वीस, पाच पंधरा, पंचवीस, पाच तीस.
पाच जुने पंधरा. तर मंडळी घरामागं पोरांचं काहीतरी खेळायचं चाललंय. आता येतो बाय तिकडून फिरून. बहुतेक आबा डबा एक्सप्रेस खेळतात.
या काय सुट्टी देत नाही.
एक गडी गावलाय आता बायाला.
अपेक्षा बाबा एक्सप्रेस.
चिंक्या शँडल घेतला होय. किती रुपयाचा आहे?
अरे कोणाला राज्य नक्की
माझ्या राज्य मीच टाकतो मग.
उडली
ए,
उडली ना मग जा घरी चल.
उडली नाही
उडली ना, पडली ना, पडली ना, पडली ना, पडली माझ्याकडून.
नाही उडली नाही.
आबा म्हणला हे लागलंय.
नाही,
आबा म्हणला हे लागलंय माझं.
नाही लागलं.
त्याने आबा म्हणला का ना, आबा डब्बा नुसता आबा म्हणतो माझं सँडल हे लागले.
ए लागलं बाया, मी बघितलं मला.
नाही नाही बाया.
पाय रड नको जा.
<laughs> बाया बाया शाळा कधी सुटली?
शुभम एक नंबर दिसतोय.
चिंग्या ये, चिंग्या ये.
काय ते एक्सप्रेस.
टॅम घेऊन आलो, टॅम घेऊन आलो मी.
ए, राज्य घे, राज्य घे, खेळायचं.
मी
मग जा घरी.
घेऊन आलोय.
टॅम घेतले
नुसताच बायाने कालवा केला, ह्याला तर खेळायचं नाही.
खेळायचंय.
नुसतीच बाहेर काढली पोरं. चिंग्या काय रे चिंगू
गावलो.
कशाला गावला? अजून डबा पण आला नाही तर बाहेर निघला गेला का? उडव बाटली तू. ठेवली की उडव? काय ठेवली की उडव?
ह्याच्यात ठेव की. इथं कुठे बॉलर कुठे ठेवली?
आज ठेवलीच नाही, आज ठेवलीच नाही अजून.
चल.
ठेवली की उडव?
डबल एकदा टाक, डबल एकदा टाक सपने.
नाही, परत टाका, परत टाका.
पण तू या की आता नाही घेतली आता.
जत्राला कपडे घेतले का नाही? कधी घ्यायच्यात?
जुने पाणी घ्यायचे आता काय या?
चिंगुली तुझं काय?
नाही काय.
तुला नाही खेळायचं?
नाही बाबा.
ए
ए चिंग्या सर साईट.
ए काय आहे?
आयो दब कोणी देईल अडवल्यान. चिंक्या गावला, डंपर गावला.
भावांना ए डॅनी
<laughs> काय सगळे म्हणायला लागलेत.
डॅनी गबर डॅनी.
पोकल्यान कुठे?
भावांना
आपलं कॅनलचं काम करून घ्या तेवढं दोघ जण.
भावांना शिवला नाही डॅनी माझा डॅनी भाई जिंदाबाद.
डंपर लागायचंय पोकल्यांना एक जण. <laughs>
ए डॅनी
सर साईट. प्रश्न विचारतो हा. साई सकून, साई सत्ता, साई सकून,
बेचाळ, अठ्ठेचाळ, नव्वद,
साई साई.
छप्पन.
ऐंशी.
तिकडच्या साईडला या, इकडं आलाय.
तर मंडळी, आता आलो त्यांचा खेळ बघून. ती खेळत होते आबाडाबा एक्सप्रेस. जर तुमच्याकडं पण हा खेळ खेळत असत्याल तर कमेंट करून नक्की सांगा. तिकडे आले ते पोरं मला बॅटबॉल खेळायला बोलवाय, तर त्यांच्यावर चाललोय आता बॅटबॉल खेळाय. तर मंडळी, आता आलोय मी बॅटबॉल खेळून. आता मला जायचं होतं बारावीची प्रश्नपत्रिका आणा एका मित्राच्या घरी. तर मंडळी, आता ह्या प्रश्नपत्रिका घेतल्यात, ओके मध्ये मिळाल्या सगळ्या. मित्राला सगळ्यांचे कपडे झाले, ही पप्पाची, ही दादाची, दिदीनं पण घेतल्या. आता फक्त मी, मम्मी आणि आजीच राहिलोय. मी, मम्मी आणि आजीच राहिलोय फक्त. आता सगळ्यांनी कपडे घेऊन झालेत. तर मंडळी, आजचा व्लॉग मी इथं एंड करतो. आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि असेच नवीन व्लॉग बघण्यासाठी, आपल्या गावाकडची लाईक बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.